एकदम मऊ लुसलुशीत कापसासारखी पांढरी शुभ्र रेशनच्या तांदळाची आपण बनवतोय मस्त इडली. एकदम लुसलुशीत मऊ ही इडली तयार होते. अगदी डाळ आणि तांदूळ किती प्रमाणामध्ये घ्यायचं किंवा त्यामध्ये काय काय ॲड करायचं हे आज आपण बघणार आहोत. त्यामुळे आपली इडली ही खूपच सॉफ्ट तयार होते. त्यासोबत आपण चटणी देखील बनवणार आहोत माझ्या पद्धतीने. खूपच मस्त ही इडली तयार होते. बघू शकता, बघताना दिसत आहे किती सॉफ्ट सुंदर अशी इडली तयार झालेली आहे. खूपच सोपी पद्धत आहे, काही वेगळं टाकायची गरज नाही. घरातल्या साहित्यामध्ये ही इडली तयार होते आणि पीठ देखील आपलं छान असं फर्मेट होतं. तर इडल्या एकदम मस्त झालेल्या आहेत, जाळीदार झालेल्या आहेत, मेन म्हणजे एकदम मऊ लुसलुशीत झालेल्या आहेत. कोणताही स्पेशल तांदूळ न वापरता राशनच्या तांदळाचा आपण इथे वापर केलेला आहे. तुमच्याकडे राशनचा तांदूळ नसेल तर कोणत्याही प्रकारचा तांदूळ तुम्ही इथे वापरू शकता. त्यासोबत आपण छान अशी चटणी देखील बनवलेली आहे. चला तर मग लगेचच आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. इथे मी राशनचा तांदूळ घेतलेला आहे. हा तांदूळ जो आहे तो एकदम मोकळा भात तयार होतो याचा, तो घ्यायचा. चिकट तांदूळ घ्यायचे नाही, जसं की इंद्रायणी वगैरे असं त्याची इडली देखील चिकटच तयार होते. तर इथे मी राशनचा तांदूळ घेतला, स्वच्छ निवडून घेतलेला आहे. त्यानंतर आपला हा मोजून घ्यायचा आहे. डाळीचं आणि तांदळाचं प्रमाण योग्य असेल तर इडली चुकत नाही. तर मी ते एक कप घेतलेला आहे, तुम्ही वाटीने देखील मोजून घेऊ शकता. तर इथे मी दोन कप राशनचा तांदूळ घेतलेला आहे. त्यानंतर तांदूळ आणि डाळीचं योग्य प्रमाण घेऊन मऊ लुसलुशीत पांढरी शुभ्र इडली नक्की बनवून बघा या सोप्या पद्धतीने. इथे तंतोतंत भरून कप दोन होतील इतके मी तांदूळ घेतलेले आहेत. तर हे वरचे कपामध्ये टाकून घेतले तर एकदम एकदम तंतोतंत भरून म्हणजेच एकदम फुल भरून दोन कप तांदूळ घेतलेले आहेत. त्यासाठी एक तंतोतंत भरलेलीच उडीद डाळ घ्यायची आहे. त्यानंतर त्याच कपाने एक कप आपल्याला इथे पोहे घालायचे आहेत, यामुळे इडल्या खूपच सॉफ्ट होतात. त्यानंतर अर्धा चमचा इथे मेथीचे दाणे देखील टाकून घ्यायचे आहेत, त्यामुळे इडली खूप छान तयार होते आणि टेस्टी देखील बनते. सगळं मिक्स करून घ्यायचं आणि आपल्याला याला दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. जोपर्यंत वरचं पांढरं पाणी निघून जात नाही तोपर्यंत आपण तांदूळ आणि डाळ धुवून घेणार आहोत. पोहे देखील याच वेळी टाकून घ्यायचे, त्यामुळे इडल्या खूपच सॉफ्ट तयार होतात. तर अशा प्रकारे चोळून हा तांदूळ आणि डाळ आपला धुवून घ्यायचा आहे. इथे मी दोन कप तांदूळ, एक कप उडीद डाळ, एक कप पोहे आणि अर्धा चमचा मेथीचे दाण्यांचं असं मी प्रमाण घेतलेलं आहे. याच प्रमाणामध्ये इडली नक्की बनवून बघा. कपाचं माप नसेल घ्यायचं तर वाटीने देखील मोजून घेऊ शकता. तर आता तांदूळ एकदा मी धुवून घेतला, आता दुसऱ्यांदा देखील मी पाणी टाकून घेतलेलं आहे आणि जोपर्यंत तांदळाचं वरचं पांढरं पाणी निघून जात नाही तोपर्यंत तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचा आहे.
तर आता मी पुन्हा पाणी टाकून दिलेलं आहे आणि बघू शकता पुन्हा पाणी टाकल्यावर देखील पांढरं पाणी तयार झालेलं आहे, ते देखील मी टाकून देणार आहे. आणि स्वच्छ पाणी यामध्ये टाकून तांदूळ आपल्याला आठ तास भिजवत ठेवायचे आहे. सात ते आठ तास पाण्यामध्ये भिजवल्यानंतर आपले तांदूळ डाळ छान असे भिजून निघतात. पोहे भिजवताना डायरेक्ट वाटायच्या वेळेस भिजवू नये, ते यामध्येच भिजवत घालावे, त्यामुळे खूपच छान मऊसूत इडली तयार होते. तर आता बघू शकता मी सकाळी बारा वाजता हे तांदूळ भिजवत घातलेले होते. आता आठ वाजलेले आहेत. आठ वाजता रात्री मी हे तांदूळ वाटून ठेवत आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी थोडं थोडं पाणी घालून आपली डाळ तांदूळ बारीक वाटून घ्यायचे आहे. जास्त पाण्याचा वापर करायचा नाही. तर बघू शकता मी वाटून घेतलेला आहे एकदम बारीक. तर आता वाटून घेतलेलं डाळ तांदूळ आपल्याला पातेल्यामध्ये काढून घ्यायचं आहे. मी एकदा डाळ तांदूळ वाटलं, पुन्हा मी अशाच प्रकारे वाटून घेणार आहे. सगळे डाळ आणि तांदूळ एकदम बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. पाण्याचा वापर कमी करायचा, नाहीतर पीठ हे फुलणार नाही किंवा फर्मेट होणार नाही जास्त. तर आता एक पातेलं भरून मी पीठ जे आहे ते मस्त बारीक करून घेतलेलं आहे. बघू शकता अशा प्रकारे दिसत आहे. आता ते मोठ्या पातेल्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे. तर इथे मी दोन पातेल्यामध्ये टाकून घेतलेलं आहे, कारण पीठ जेव्हा रात्रभर फर्मेट होतं तेव्हा पीठ खाली सांडण्याची शक्यता असते, त्यामुळे दोन पातेल्यामध्ये मी टाकून घेतलेलं आहे. एक मीडियम साईजचं पातेलं आहे आणि एक छोटं. त्यानंतर चवीनुसार यामध्ये मीठ लगेचच टाकून घ्यायचं आहे. मिठामुळे छान असं आपलं पीठ जे आहे फर्मेट होतं. तर असं रात्रभर झाकून ठेवायचं आहे आपल्याला. दोन्ही पातेल्यामध्ये मी मीठ टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण आता हे सकाळी बघणार आहोत. चला तर मग आता सकाळी आता आठ वाजलेले आहेत, मी तुम्हाला दाखवते. आपलं पातेलं अर्धं होतं, तर बघू शकता एकदम फुल भरलेलं आहे, एकदम मस्त असं जाळीदार हे पीठ आंबलेलं आहे, म्हणजेच फर्मेट झालेलं आहे. एकदम जाळीदार दिसत आहे, खूपच मस्त झालेलं आहे. रात्री पिठामध्ये मीठ टाकल्यामुळे आपलं पीठ जे आहे ते थंडी असोत किंवा मग पावसाळा छान असं फर्मेट होतं. त्यामुळे शक्यतो काही न वापरता सोडा वगैरे काही टाकायचं नाही. त्यामध्ये रात्री मीठ टाकून ठेवायचं आणि झाकण ठेवून द्यायचं. त्यामुळे पीठ खूपच छान असं फर्मेट म्हणजेच आपलं आंबवलं जातं, एकदम जाळीदार झालेलं आहे. आता हे पीठ जे आहे ते आपल्याला अशा प्रकारे हलवून घ्यायचं आहे, म्हणजेच एकदम मिक्स करून घ्यायचं आहे एका डायरेक्शनमध्ये. त्यामुळे फुगलेलं पीठ जे आहे वरती आलेलं ते खाली जाईल आणि पीठ छान असं तयार होईल. तर आता मी दोन्ही पातेल्यामधलं पीठ एकत्र करणार आहे. तर बघू शकता पीठ खाली जाण्यास सुरुवात झालेली आहे. छान असं आपलं पीठ हे फर्मेट झालेलं आहे, खूपच मस्त झालेलं आहे. आता या मीठ जे आहे ते आपण रात्रीच टाकलेलं होतं, त्यामुळे आता मीठ टाकायची गरज नाही. तर बघू शकता किती छान असं एकदम सॉफ्ट हे पीठ तयार झालेलं आहे, मस्त झालेलं आहे. यामध्ये पाणी देखील टाकायचं नाही. तर आता पीठ दोन्ही मी एकत्र करणार आहे आणि छान अशा आपल्या इडल्या बनवणार आहोत. याच पिठापासून आपण डोसे देखील बनवू शकतो थोडंसं पाणी टाकून.
तर बघू शकता किती मस्त हे पीठ दिसत आहे. आता दोन्ही पातेल्यामधलं पीठ छान असं फुगलेलं होतं. हे छोट्या पातेल्यामध्ये बघू शकता एकदम छो थोडंसं मी पीठ टाकलं होतं तर अर्ध्याच्या वरती हे पातेलं झालेलं आहे. हे देखील छान असं आपलं फर्मेट झालेलं आहे. याला देखील अशाच प्रकारे मिक्स करून घ्यायचं आणि आपल्या पातेल्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर नक्की बनवून बघा या पद्धतीने तुम्ही इडली किंवा डोशाचं पीठ नक्की अशा प्रकारचं भिजवा, आंबवा आणि मस्त इडल्या आणि डोसे तयार करा. एकदम मऊ लुसलुशीत इडली बनवण्यासाठी डाळ तांदूळ भिजवताना लगेचच पोहे घालायचे, त्यामुळे खूपच सॉफ्ट अशी इडल्या तयार होतात, डोसे देखील छान असे तयार होतात. तर आता मी सगळं पीठ एकत्र केलेलं आहे आणि पुन्हा मिक्स करून घेतलेलं. इडलीचं पात्र मी स्वच्छ धुवून ठेवलेलं आहे. आता आपल्याला ते इडलीचं पात्र घ्यायचं आणि पात्रामध्ये थोडं थोडं तेल टाकून घ्यायचं आहे, एकदम थोडंसं, कारण इडली खाली चिटकू नये म्हणून. पीठ छान असं सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये अजिबातच मीठ टाकलेलं नाही. तर इथे पीठ एकदम रेडी झालेलं आहे इडल्या आणि डोसे बनवण्यासाठी. चला तर मग आता लगेचच आपण इडल्या बनवायला सुरुवात करूयात. खूप सोपी पद्धत आहे इडली बनवण्याची. अगदी काहीही न वापरता आपण एकदम सोप्या पद्धतीने पीठ आपलं छान असं फर्मेंट केलेलं आहे. चला तर मग आता इडलीचं पात्र घेतलेलं आहे आणि यामध्ये आपल्याला दीड तांब्या पाणी टाकून घ्यायचं आहे. पात्र मोठं असल्यामुळे यामध्ये पाणी जास्त टाकत आहे. छोटं पात्र असेल तर एक ते दीड ग्लास पाणी पुरेसं असतं. आता दीड तांब्या पाणी टाकून घेतलं, त्यानंतर पात्र घ्यायचे आहे, त्याला तेल लावून घ्यायचं, एकदम कमी प्रमाणामध्ये तेल टाकायचं आहे. तर सगळ्या पात्रामध्ये थोडं थोडं तेल टाकून घेतलेलं आहे. आता दोनच पात्रामध्ये टाकायचं आणि तेच सगळ्या पात्रांना आपल्याला लावून घ्यायचं आहे. जास्त तेलाचा वापर करायचा नाही. एकदम सॉफ्ट इडल्या तयार होणार आहेत. एकदम मस्त असं हे पीठ आंबलेलं आहे. तर किती सोपी पद्धत आहे इडली बनवण्याची. सगळ्या पात्रामध्ये मी अशाच प्रकारे तेल लावून घेतलेलं आहे. त्यानंतर जे बॅटर तयार करून घेतलेलं आहे इडलीचं ते यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आता सगळ्यात मोठं पात्र जे आहे ते त्याला देखील आपण तेल लावून घेणार आहोत. आता तेल लावून झालं की एकेका पात्रामध्ये मिश्रण भरायचं. जास्त फुल मिश्रण भरायचं नाही तर, कारण आपल्या इडल्या ज्या आहेत त्या मस्त फुलतात, त्यामुळे जास्तच मोठ्या दिसतील. तर आता सगळ्या पात्रामध्ये मी अशा प्रकारे हे पीठ जे आहे ते टाकून घेणार आहे. आणि जी चटणी बनवणार आहोत ती देखील एकदम सोपी आहे, घरच्या साहित्यामध्ये तयार होते. तर आता एक एक पात्रामध्ये पीठ टाकून छान असं मी यामध्ये ठेवून घेतलेलं आहे. आता याला झाकण लावायचं आणि गॅसवरती ठेवून मीडियम गॅसवरती आपल्याला दहा ते अकरा मिनटं आपल्याला याला वाफवून घ्यायचा आहे, म्हणजेच आपल्या इडल्या ज्या आहेत त्या शिजवून घ्यायच्या आहेत. गॅस इथे फुल करायचा नाही, मीडियम गॅसवरती ठेवायचा आहे. तर आता मी पात्र यावरती ठेवून दिलेलं आहे. आता त्यानंतर दहा मिनटं झाल्यानंतर मी बघितलेलं आहे खोलून, तर बघू शकता इडल्या एकदमच मस्त वाफेवरती शिजलेल्या आहेत. तर आता एक एक पात्र बाहेर काढून घ्यायचं आणि आपलं हे कोमट करून घ्यायचं आहे. एकतर गरम असताना इडली काढू नये किंवा थंड झाल्यावर देखील काढू नये, कोमट असतानाच काढून घ्यायचे आहे. इडल्या थंड होतात तोपर्यंत आपण चटणी बनवणार आहोत. इथे मी खोबरं, शेंगदाणे, हरभऱ्याची डाळ, कोथिंबीर, लसूण आणि दोन ते तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आता याला आपल्या कढाईमध्ये भाजून घ्यायचं आहे थोडंसं. इथे तुम्ही खोबऱ्याच्या कापाऐवजी खोबऱ्याचा किस देखील वापरू शकता. हरभऱ्याच्या डाळीऐवजी तुम्ही इथे फुटाण्याची डाळ जी असते ती देखील वापरू शकता, डाळवे. त्यानंतर कमी गॅस ठेवून आपण चटणीचं मिश्रण जे आहे वाटण तयार करायचं ते भाजतंय तोपर्यंत आपण इडल्या आपल्या कोमट झालेल्या आहेत आपण पात्रामधून काढून घेणार आहोत. एक चाकू घ्यायचा आणि साईडने कडा मोकळ्या करायच्या, ऑटोमॅटिकच ह्या इडल्या ज्या आहेत त्या निघून येतात. बघू शकता किती सॉफ्ट झालेल्या आहेत, मऊ झालेल्या आहेत आणि जाळीदार देखील झालेल्या आहेत. तर सगळ्या इडल्या मी अशाच प्रकारे काढून घेणार आहे. खूप सोपी पद्धत आहे इडल्या बनवण्याची. तर इथे मी सगळ्या इडल्या अशाच प्रकारच्या काढून घेणार आहे. एकदम सुपर सॉफ्ट ह्या इडल्या तयार झालेल्या आहेत. सकाळचा नाश्ता असोत किंवा मग रात्रीच्या जेवणामध्ये देखील तुम्ही अशा प्रकारच्या इडल्या नक्कीच बनवू शकता. मुलांच्या टिफिनमध्ये देखील अशा प्रकारच्या इडल्या बनवून देऊ शकता. चला तर तुम्हाला एक तोडून देखील दाखवते. बघू शकता तोडल्यावर लगेच तुटली जाते आणि एकदम मऊ लुसलुशीत जाळीदार ही इडली तयार झालेली आहे. एकदम सॉफ्ट आहे. इडल्या सगळ्या बनवून तयार झालेल्या आहेत. आता आपल्याला चटणी बनवून घ्यायची आहे. आपलं हे चटणीचं जे वाटण तयार करायचं आहे ते देखील आपलं भाजलेलं आहे, काढून घेतलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये चवीनुसार मीठ टाकलं आणि पाणी घालून बारीक वाटून घेतलेलं आहे. तर ते अशा प्रकारे आता याला आपल्याला फोडणी तयार करायची आहे. आता आपण खोबरं, शेंगदाणे किंवा जे वाटण तयार केलेलं आहे ती कढई आपली गरम आहे, तेलाचीच आहे, त्यामुळे मी त्यामध्येच फोडणी तयार केली. तेल टाकून घेतलं, अर्धा चमचा जिरे आणि अर्धा चमचा मोहरी टाकून घेतलेली आहे. तर ती या चटणीवरती टाकून घ्यायची. चटणी देखील आपली ते तयार झालेली आहे. बघू शकता एकदम मस्त खमंग ही चटणी तयार झालेली आहे. इडली सॉफ्ट इडली आणि खमंग अशी खरपूस चटणी आपली ते तयार झालेली आहे. तर बघू शकता किती इडली सॉफ्ट आहे. चला तर मग आता प्लेटमध्ये काढून घेऊयात. तुम्ही देखील तुम्ही देखील या सोप्या पद्धतीने इडल्या नक्की बनवून बघा, खूपच मस्त तयार होतात. चटणी देखील या पद्धतीने एकदा नक्की बनवून बघा, खूप टेस्टी ही चटणी तयार होते. प्लेटमध्ये इडली काढून घेतली, त्यासोबत मस्त अशी चटणी आणि इडली इथे तयार झालेली आहे. एका प्लेटमध्ये किंवा वाटीमध्ये चटणी काढून घ्यायची आणि इडल्या देखील प्लेटमध्ये काढून घेतलेल्या आहेत.
चटणी देखील खूपच टेस्टी तयार झालेली आहे. तर बघू शकता इडली चटणी आपली तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चला तर मग भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत.